नवीन वर्षातील पहिला आनंदाचा सण म्हणजे मकर संक्रांत. हा सण दिवसभर पतंग उडवून तर सायंकाळनंतर तिळगुळ वाटून साजरा केला जातो. मात्र मानवासह पक्ष्यांना घातक ठरू पाहणारा नायलॉन मांजाचा पतंग उडविण्यासाठी वापर करू नये, अन्यथा अमळनेर नगर परिषद प्रशासन ॲक्शन मोडवर असून जर नगर परिषद हद्दीत कुणी नायलॉन मांजा विक्री करताना आढळून आले तर त्यास आणि आपण वापर करताना आढळल्यास एक हजार रुपयांपर्यंत दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर यंदा कोणत्याही नागरिकाला किंवा पशुपक्ष्यांना नायलॉन मांजामुळे जखमी किंवा मृत्युमुखी पडण्याची वेळ येऊ नये यासाठी नगर परिषदेमार्फत नायलॉन मांजावर बंदी असल्याचे सोशल मीडियावर मेसेज पाठवून कळविले आहे. जर नगर परिषद हद्दीमध्ये कुणी नायलॉन मांजाची विक्री अथवा पतंग उडविण्यासाठी वापर करत असेल तर एक हजार रुपयांपर्यंत दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तसेच एकदा दंड झाल्यावर पुन्हा नायलॉन मांजाची विक्री अथवा वापर करताना आढळून आल्यास संबंधितांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल, अशीही जाहीर सूचना देण्यात आली आहे. आपल्या परिसरात कोणी व्यावसायिक नायलॉन मांजा विक्री करीत असल्यास त्याची माहिती स्वच्छता विभाग नगर परिषद अमळनेर कार्यालयास तात्काळ कळविण्यात यावी असा संदेश नागरिकांना पाठवला आहे. किंवा संतोष बिऱ्हाडे स्वच्छता निरीक्षक, संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ शून्य सहा त्र्याहत्तर सोळा किंवा किरण खंडारे स्वच्छता निरीक्षक त्र्याण्णव एकाहत्तर एकोणीस ब्याण्णव चव्वेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा. दरम्यान नायलॉन मांजाचा वापर केल्याने अनेक नागरिकांना आणि पशुपक्ष्यांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. त्यामुळे आपण आनंदोत्सव साजरा करत असताना इतर कुणालाही इजा होणार नाही किंवा कुणाचा जीव जाणार नाही याची दक्षता घेणे गरजेचे आहे. आपल्या कृत्यामुळे दुसऱ्यांच्या घरात दुःख करण्याची वेळ येणार नाही यासाठी नागरिकांनी स्वतःहून नायलॉन मांजाचा वापर टाळावा असे अमळनेर नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी जाहीर आवाहन केलेले आहे. अमळनेर धुळे रस्त्यावरील स्वामी समर्थ मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी असलेल्या चौफुलीवर वाहतूक पोलीस नसल्याने चिमुकल्या विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आला आहे. त्यामुळे या स्पॉटवर वाहतूक पोलिसांची नियुक्ती करून वाहतूक कोंडी सोडवण्याची मागणी पालकांनी केली आहे. या प्रवेशद्वार चौफुलीमधून डी आर कन्या शाळा व G S high school, Indira Gandhi शाळा, मुंदडा माध्यमिक विद्यालय अशा चार शाळेतील विद्यार्थी रस्ता क्रॉस करतात. दुपारी बारा वाजता सकाळ विभागाची शाळा सुटते व दुपार विभागाची शाळा भरते. त्यावेळी येथे प्रचंड गर्दी होते. विद्यार्थ्यांना फार घाई असते. त्याचवेळी अवजड वाहन आल्यास विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात येतो. त्यामुळे तेथे ट्रॅफिक पोलिसांची नियुक्ती करावी, जेणेकरून चिमुकल्यांच्या जीवाला धोका उरणार नाही. तेव्हा दिवसभरातून किमान बारा वाजण्याच्या सुमारास येथे वाहतूक पोलिसांची नियुक्ती करावी व वाहतुकीच्या कोंडीतून विद्यार्थ्यांची सुटका करावी अशी मागणी पालकांनी केली आहे.
अमळनेर तालुक्यात सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याबाबत किसान काँग्रेसतर्फे प्रांताधिकारी नितीन मुंडावरे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जळगाव जिल्ह्यात कापूस उत्पादक तालुक्यात अमळनेर तालुका अग्रगण्य तालुका असूनही अमळनेर येथे सीसीआय कापूस खरेदी केंद्र सुरू केलेले नाही. हा अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांवर मोठा अन्याय आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे खुल्या बाजारात कापसाचे भाव सीसीआयच्या भावापेक्षा पाचशे ते एक हजार रुपयांनी कमी आहेत. जिल्ह्यात अकरा केंद्र चालू आहेत, पण अमळनेरला केंद्र का चालू केले नाही अशी विचारणा निवेदनात करण्यात आली असून तात्काळ हे केंद्र सुरू करावे अशी मागणी किसान काँग्रेसतर्फे करण्यात आली आहे. निवेदनावर सुरेश पाटील, प्राध्यापक सुभाष पाटील यांच्यासह शेतकऱ्यांच्या स्वाक्षरी आहेत. अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथे अवैध वाळू वाहतूक करणारे दोन अज्ञात ट्रॅक्टरवर वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील पातोंडा येथे अठरा रोजी रात्री अवैध वाळू वाहतूक होणार असल्याची माहिती तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांना मिळताच तलाठी अमोल पाटील, अमोल चक्रे, पवन शिंगारे, अमोल गिरी यांना पातोंडा येथे कारवाईसाठी पाठवले. रात्री साडेनऊ वाजता त्यांना वाळूने भरलेले दोन ट्रॅक्टर जाताना दिसले. तलाठ्यांनी त्यांचा पाठलाग केला, मात्र दोन्ही चालक पळून वेगाने रस्त्यात वाळू टाकून निघून गेले. तहसीलदारांच्या आदेशाने वाळूचा पंचनामा करण्यात येऊन अमळनेर पोलिसात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान रात्री वाळू वाहतुकीला परवानगी नसताना देखील अमळनेर तालुक्यात शिरपूर येथून अवैध वाळू वाहतूक होते. काही पावती असलेले तर काही पावती नसलेले व मर्यादेपेक्षा जास्त वाळू भरलेले डंपर येतात. काहींच्या पावत्याही बनावट असल्याचे समजते. शासनाचा महसूल तर बुडवला जातोय, मात्र नागरिकांना निद्रानाशाचा त्रास होत आहे. मर्यादेपेक्षा अवजड वाहनांमुळे रस्तेही खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच बोरी नदीतून देखील ट्रॅक्टर व टेम्पोच्या सहाय्याने अवैधरित्या मोठ्या प्रमाणात वाळू उपसा केला जात आहे. मध्यरात्री व भल्या पहाटे वेगात ट्रॅक्टर आणि टेम्पो सुरू असल्याने मोठे आवाज होतात. त्यामुळे महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन उचित कारवाई करावी अशी मागणी होत आहे. अमळनेर शहर आणि तालुक्यात थंडीचे प्रमाण वाढले असून सकाळ विभागाच्या शाळांच्या वेळेत बदल करण्याची मागणी पालकांनी केली. अमळनेर शहराचे तापमान दहा अंश सेल्सिअस झाल्याने सकाळी सकाळी प्रचंड थंडी अंगाला झोंबत असते. सकाळी शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना अशा थंड वातावरणात साडेसहा वाजण्याच्या सुमारास व्हॅनमध्ये किंवा रिक्षात बसून शाळा गाठावी लागते. तर काही पालक विद्यार्थ्यांना मोटरसायकलने शाळेत सोडतात. मात्र थंडीमुळे विद्यार्थ्यांना खूपच त्रास होत असल्याचे दिसून येते. त्यामुळे पालकांनी शाळेच्या वेळेत बदल करावा अशी मागणी केली आहे.
किमान सात वाजता भरणारी शाळा साडेसातपर्यंत केल्यास विद्यार्थ्यांना होणारा त्रास थोडा कमी होणार आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांचा जोर वाढल्यामुळे राज्यात किमान तापमानात घट झाली आहे. राज्याच्या बहुतेक भागात कमाल आणि किमान तापमानात घट झालेली दिसून येते. असेच वातावरण पुढील काही दिवस राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गुरुवारी अमळनेर शहराचे किमान तापमान अकरा अंश सेल्सिअस इतके होते. दिवसाही गार आणि बोचरे वारे वाहत असल्यामुळे राज्यभरात थंडी जाणवत असून आबालवृद्धांना देखील हुडहुडी भरली आहे. गेल्या रविवारी दिवसभरात सर्वात कमी नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद अमळनेरमध्ये झाली आहे. अमळनेर शहराचे तापमान या आठवड्यात पुढीलप्रमाणे होते. गुरुवारी एकोणीस डिसेंबर अकरा अंश सेल्सिअस, बुधवार अठरा डिसेंबर अकरा अंश सेल्सिअस, मंगळवारी सतरा डिसेंबर दहा अंश सेल्सिअस, सोमवारी सोळा डिसेंबर दहा अंश सेल्सिअस, रविवारी पंधरा डिसेंबर नऊ अंश सेल्सिअस, शनिवारी चौदा डिसेंबर अकरा अंश सेल्सिअस, शुक्रवारी तेरा डिसेंबर तेरा अंश सेल्सिअस. दरम्यान शाळेच्या वेळेत बदल करण्याचा अधिकार हा शालेय व्यवस्थापन समितीचा असून त्यांनी ठराव करून गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर करावा, त्यानंतर ते आमच्याकडे सादर करतील असे जिल्हा प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील यांनी सांगितले. त्यामुळे शाळेच्या वेळेत अंशतः बदल करण्याचे अधिकार हे शालेय समितीला आहेत. तेव्हा पालकांनी याबाबत मुख्याध्यापक यांच्याकडे शाळेच्या वेळेत बदल करण्याची मागणी केल्यास थंडीपासून विद्यार्थ्यांचे संरक्षण होऊ शकते. प्राथमिक आरोग्य केंद्र मारवड अंतर्गत शहापूर गावात हत्तीरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत संक्रमण पडताळणी. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग व जलजन्य रोग पुणे यांच्या परिपत्रकानुसार केंद्र शासन आदेशान्वये हत्तीरोग दूरीकरण मोहीम दोन हजार सत्तावीस अंतर्गत मार्गदर्शक सूचनानुसार पोस्ट व्हॅलिडेशन सर्व्हेलन्सकरिता अमळनेर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र मारवड अंतर्गत उपकेंद्र शहापूर गावाची निवड करण्यात आली असून त्याअंतर्गत रात्र रक्त नमुना संकलन पडताळणी करण्यात आली. शहापूर गावात एकूण पाचशे अठ्ठावन्न घरे असून गावाची लोकसंख्या एक हजार पाचशे तीस इतकी आहे. त्यापैकी एकशे तीस घरांतून दीडशे व्यक्तींचे रात्र रक्त नमुने घेऊन प्रयोगशाळेत तपासणी केली असता एकही रक्त नमुना दूषित आला नाही व दुसऱ्या दिवशी देखील एकशे सात घरांमध्ये दीडशे व्यक्तींचे रात्र रक्त नमुने घेण्यात आले व तेही प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. सदर मोहीम जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर तुषार देशमुख यांच्या आदेशान्वये तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहिल चौधरी, डॉक्टर विद्या देवरे, तालुका पर्यवेक्षक प्रशांत फुगे, किशोर माळी यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आली.